Ram Ram मंडळी. त्याचं काय आहे, तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात मळ्यात, हा खेळ तर तुम्हाला माहिती असेल. हा, पण हा खेळ बारक्या पोरांचा नाही बरं, हा खेळ आपल्या राजकारणात बी चालतो. त्याचं झालंय असं, आपले मर्दराव मुंबईकर आहेत का नाही, त्यांनी अकोल्याचे घटनात्मक अकोलकर यांना मीटिंगला बोलवून घेतलंय आणि तिथं मीटिंगमध्ये तळ्यात मळ्यातचा खेळ चाललाय. आता तो कसा चाललाय, काय चाललाय हे बघायची मला उत्सुकता आहे, तुम्हाला पण असेल. चला दाखवतो, या.
काकासाहेब, मी अ, अकोलकरांना बोलवलंय. एकदा आपण फक्त चर्चा करूयात आणि पुढचं काय ते बघूयात. या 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 अकोलकर या. नाही, तुम्ही येणार की नाही यावरच चिंता होती. किंबहुना तुम्ही खरंच येणार का?
इथे असणार आलोय आम्ही. मर्दराव, तुमच्या विनंती खातीर हा.
या बाबतीत तर तुमचा अभिमान आहेच. काय म्हणता काकासाहेब?
हो ना, हो.
ग्रेसबाई, ग्रेसबाई, ओ ग्रेसबाई.
हम्म, हम्म. हो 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 ना.
आपण चर्चा करायची का आता?
चालेल. इथे असणार आम्ही सत्तावीस घरांची तयारी केली आहे, पण आघाडी म्हणून सर्वांना ते लक्षात घ्यायला हवी. ही असणार आमची यादी. संपला विषय.
टाळ्या. वा.
टाळ्या काय वाजवत आहे, जरा शांत बसा. हे बघा अकोलकर,
काकासाहेब, मी काय म्हणतो, एक फक्कड चहा मिळाला असता तर.
वाह.
मर्दराव, खूप चांगलं सुचवलं बरं का तुम्ही.
हा बसा.
आणा रे जरा चहा आणा.
आ, और मेरे लिए ग्रीन टी. हाँ.
अकोलकर, पण तुम्हाला बाहेर बसायला लागेल, कारण चहा हा आघाडीतल्या सदस्यांसाठीच आहे आणि अजून तुम्ही अजून आघाडीचे सदस्य झाला नाही आहात, म्हणून आम्ही चहा पीत पीत चर्चा करतो आणि तुम्हाला बोलवतो. या तुम्ही.
बर, ठीक आहे.
वाह, मजा आया.
बोलवा त्यांना, या तुम्ही.
काकासाहेब, तिथे असणार तुम्ही हे काय बरं केलं नाही.
अहो अकोलकर, क्या करे अभी, आघाडी धर्म है ना तो.
आणि जसा आम्ही आत विचार केला तसा तुम्ही पण बाहेर काहीतरी विचार केलाच असेल ना?
काकासाहेब, तुम्ही खरं बोलताय. तिथे बाहेर असणार मी एक विचार केलाय. मी पण एक प्रस्ताव आणलाय. हे बघा, माझं असं म्हणणं आहे, आपण पंधरा घरांसाठी समाजाला कॉन्ट्रॅक्टचा फॉर्म देऊ. काय म्हणता?
आणि मर्दराव, ग्रेसबाई, तुमच्यासाठी मी भेळ आणली होती, द्यायचीच विसरलो,
भेळ वा.
घ्या ना.
नाही अ, अकोलकर, तुम्ही जरा बाहेर थांबा. तसे भेळ मला फार आवडते.
अहो, इथे असणारं काय चाललंय काय?
अहो अकोलकर, म्हणलं ना मगाशी आघाडी धर्म, और आप आघाडी में नहीं है ना. लेकिन मैं एक बात कहता हूँ, सच कहता हूँ, तुम्ही इथे नसणार ना तर माझ्या घशाखाली एक घास नाही उतरणार हो. वाह.
अहो जावा ना अकोलकर, काय कुकल्या बाळासारखं रडताय, जा.
बघितलं का मंडळी, मर्दराव मुंबईकर आणि काकासाहेब बारामतीकर यांनी असा खेळ चालवलाय या आपल्या घटनात्मक अकोलकरांचा. एकदा तळ्यात एकदा मळ्यात, एकदा तळ्यात एकदा मळ्यात. मला वाटतं यावेळेला पण घटनात्मक अकोलकर वंचितच राहणार. पण असो, आपल्याला काय, आपल्याला फक्त एकच, हे नेते मंडळी काय करतात याच्यावर बारीक ध्यान ठेवायचं आणि ते जे जे गोष्टी करतात त्या समध्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. आणि आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करायचं ना, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायची आणि कमेंट करायची. चला येऊ का, राम राम.